श्री स्वामी समर्थ. नमस्कार YT family, Divya's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण थंडी स्पेशल पौष्टिक असे मेथीचे लाडू रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. साहित्य: काजू, चारोळी, विलायची, 1 इंच सुंठ, बडीशेप, उडदाची डाळ, डिंक, मखाणे, 3 पावशेर गूळ, खसखस, गव्हाचे पीठ, बदाम, बदाम पावशेर, तूप पावशेर, तेल पावशेर, अर्धा किलो खोबरे आणि अर्धा किलो खारीक बारीक करून घेतली. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सर्वप्रथम बदाम आणि काजू गोल्डन कलर येईपर्यंत रोस्ट करून घेऊयात. आता बदाम काढून घेऊन त्यामध्ये डिंक तळून घेऊया. आता डिंक काढून घेऊ आणि त्यामध्ये मखाणे भाजून घेऊयात. मखाणे भाजून झाले आहेत. मखाणे काढू आणि त्यामध्ये उडदाची डाळ गोल्डन रंगापर्यंत भाजून घेऊयात. उडदाची डाळ भाजून झाली आहे. आता खसखस भाजून घेऊया. खसखस भाजून त्यामध्ये खारीक खोबऱ्याचे बारीक करून घेतलेले मिश्रण टाकून भाजून घेऊयात. आता मिश्रण काढून घेऊ. त्यामध्ये चारोळी भाजून घेऊयात. चारोळी भाजून घेतली आहे. आपण आता यामध्ये बडीशोप, विलायची आणि सुंठ देखील भाजून घेणार आहोत. आता आपण गोडंबी भाजून घेऊयात.
आता आपण गव्हाचे पीठ चांगले गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घेऊया. त्यामध्ये थोडे थोडे करत तूप टाकूया आणि मंद आचेवर गोल्डन रंग येईपर्यंत खरपूस असे भाजून घेऊयात. पिठामधून सुगंध येईपर्यंत पीठ भाजून घ्या. आता आपले पीठ गोल्डन रंगापर्यंत भाजलेले आहे. आता आपण मेथी दाणे भाजून घेऊया. मेथी दाणे भाजून घेऊन बारीक करून अर्धा तास तुपामध्ये भिजत ठेवूयात. आता आपण सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. आता आपलं सर्व साहित्य बारीक झालेलं आहे. आपण ते सर्व एकत्र करूया. एकत्र करून त्यामध्ये खारीक, खोबरं आणि खसखस भाजून घेतलेली मिक्स करूया. सर्व सारण मिक्स करून झालं आहे. आता आपण गुळाचा पाक करण्याकडे बघू. आता कढईमध्ये गूळ टाकला आहे आणि अर्धी वाटी तूप टाकलं आहे. गूळ चांगला मेल्ट होईपर्यंत आपण तो गरम करून घेऊया. त्यामध्ये एकही गुठळी राहता कामा नाही.
आता आपण मेथी भाजून बारीक करून अर्धा तास तुपामध्ये भिजत घातलेली मेथी देखील पाकामध्ये टाकून घेऊयात. आता आपला पाक तयार आहे. आपण पाक मिश्रणामध्ये ओतून घेऊयात. ही प्रोसेस थोडी फास्ट आहे. यामध्ये पाक थंड व्हायच्या आधी सर्व मिश्रणामध्ये एकजीव करून घ्या.
शांत बस.
आता हाताने पूर्ण सारणाला पाक लावून घ्या, पूर्ण मिक्स करून घ्या.
हे असलं खायचं नाही बाळा.
सारण गरम आहे तोपर्यंतच आपण सर्व लाडू वळून घेऊयात. आपले लाडू तयार झाले आहेत. एकदम मऊ लुसलुशीत असे मेथी लाडू तयार आहेत. अशाच नवनवीन रेसिपींसाठी दिव्यास मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.